हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. तुमची ताई पण अगदी मजेत आहे. तर उन्हाळा सुरू झाला की आपल्याला घरातल्या गृहिणींना आहे ना कामाची म्हणजे लिस्टच मागे लागून जाते, हो की नाही? उन्हाळ्याचे सगळे पदार्थ करायचे, मग उन्हाळ्यामध्येच हे ब्लँकेट वगैरे छान प्रकारे सुकतात म्हणून मग ते पण धुवायला घ्यायचे. बरं, तर उन्हाळ्यामध्ये धूळ इतकी साचत असते घरामध्ये, तर घर वारंवार स्वच्छ करायचं. मला हे समजतच नाही. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी हेच म्हणाले होते, हा उन्हाळा येतो तर तो कामं काढण्यासाठी येतो की सुट्ट्यांसाठी येतो, मला ते समजत नाही. मुलांना सुट्ट्या मिळतात, जे कोणी सरकारी गव्हर्नमेंट आहे त्यांना जरी 10-1 दिवसाच्या तरी सुट्ट्या मिळतात, पण आपल्याला आपल्या गृहिणींना सुट्टी अजिबात नसते, हो की नाही? तर सुट्टी नसल्यामुळे मला सुद्धा सुट्टी नाही आहे बरं का. तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मग दिवाळीमध्ये हे ब्लँकेट सगळे धुवायला काढले होते. दिवाळीनंतर आता डायरेक्ट उन्हाळ्यांमध्येच धुवायला काढत आहे. तर ब्लँकेटमधून जे काही काळं पाणी, खूप खराब पाणी निघत आहे त्याला प्लीज इग्नोर करा, कारण माझ्याकडे ना बेड आहे पण मी बेड टाकलेला नाही आहे आणि बेडच्या आतमध्ये अशी कप्पा आहे की जेणेकरून मी त्यामध्ये ब्लँकेट वगैरे स्टोअर करू शकते व्यवस्थित. पण माझा बेड हा मी फोल्ड करून ठेवलेला आहे जागेचा अभावामुळे. त्यामुळे ना माझे जे काही अंथरुणं पांघरुणं आहेत ना ते खूप खराब होत असतात आणि हिवाळ्यामध्ये तर सुकण्याचे चान्सेस नाही, पावसाळ्यात पण नाही. आणि दिवाळीला 2-3 ब्लँकेट धुतले होते, पण हे जे काही ब्लँकेट आहे यामधून खूप खराब पाणी निघतंय ना, तर ते खूप दिवस झाले मी धुतलेच नव्हते. तर म्हटलं आता कडक ऊन पडलेलं आहे, सो ब्लँकेट वगैरे धुवायला काढूया. तर बघा ना, आपण म्हणजे माझ्या लहानपणी ना आम्ही ना नदीवर जायचो बरं का ब्लँकेट्स धुवायला, गोदड्या धुवायला, इव्हन घरातले रोजचे रुटीनचे कपडे जे असतात ना ते सुद्धा आम्ही नदीवरच जायचो. असं काही नाही मी खेड्यात वगैरे राहायचे म्हणून नाही, पण माझ्या घराच्या जवळच नदी होती, त्यामुळे आम्ही लहानपणी ना कपडे वगैरे धुवायला ना नदीवरच जायचो. सो लहानपणी कोण कोण गेलेले नदीवर कपडे धुवायला मला ते कमेंट्स करून नक्की सांगा बरं का. तर मला सांगायचं मागचं तात्पर्य असं आहे की नदीवर जाण्याचा, तर बघा की घरी ना जेवढे कपडे व्यवस्थित निघत नाही ना तेवढे नदीच्या पाण्यामध्ये इतके छान कपडे निघतात ना की बस. आणि माझं सॅटिस्फॅक्शन काही झालंच नाही, मी हाताने कपडे धुतले पण मला ते काही ब्लँकेट धुतल्यासारखे काही वाटलेच नाही, त्यामुळे मग मी ते मशीनला लावले. आणि ऑब्व्हियसली एवढे मोठे मोठे ब्लँकेट ते हाताने काही पिळता येत नव्हते मला एकटीला, त्यामुळे मग मशीनला मी ते ड्राय पण करून घेतले. अशा पद्धतीने ना सगळे घरातले ब्लँकेट्स ना धुवून घेतले. तर एवढंच मला आज ना सांगावंसं वाटलं तुम्हाला की ब्लँकेट धुता धुता लहानपणाची खूप आठवणी आल्यात. खळखळणाऱ्या पाण्यामध्ये ब्लँकेट धुवायची सवय किंवा त्या खळखळणाऱ्या पाण्यामध्ये ब्लँकेट धुतले ना नदीवरच्या, ते इतके सुंदर निघायचे, इतके छान निघायचे ना की बस. तेवढं आता वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा निघत नाही किंवा मग हाताने धुतले तरीही निघत नसता.
पण तरी त्यातल्या त्यात आपल्याला कसं स्वच्छ राहण्याची सवय असते आणि ब्लँकेट्स वगैरे ते हे नेहमी वापरातल्या गोष्टी आहे, त्या म्हणजे आपल्याला यूज होतात, फक्त उन्हाळ्यामध्ये होत नाही. त्यामुळे मग आपण ह्या अशा सगळे काही वस्तू असतात ते धुणं वगैरे हे आपण उन्हाळ्यातच करत असतो. तर अशा प्रकारे ना मी स्टेप बाय स्टेप एकामागून एक आहे ना सर्व ब्लँकेट आहे ना धुतले, एकामागे एक ते वाळत टाकले, कारण माझ्या बाल्कनीमध्ये ना अशी जास्त जागा नाही आहे ब्लँकेट्स टाकायला. तर एवढी दोरी आहे, तेवढ्या दोरीवरती जेवढे मावतील तेवढे सगळे ब्लँकेट, बेडशीट वगैरे सर्व धुवून टाकले आणि एकामागे एक एकामागे एक असे मस्त त्यांना सुकवू दिलं. ब्लँकेट सुकवत होते, त्यामध्ये वेदांचं चाललं की मम्मी बघ ना कबूतर किती छान बसलेलं आहे, त्याचं शूट घे, त्याचं शूट घे. म्हटलं चला त्याचं पण शूट घेऊन घेऊया. आणि जेव्हा कपडे वाळत टाकत होते त्यावेळेस दिसले मला भंगारवाले काका. मग गॅलरीतूनच त्यांना आवाज दिला आणि हे माझं सगळ्यांनाच परिचयाचं असले कूलर हे मी फायनली विकते, कारण की त्याची जागा नवीन कूलरने घेतलेली. सो याचा पण व्हिडिओ मी केलेला आहे. खूप छान कूलर आहे हे. तसं बघायला गेलं तर माझं हे पण कूलर खूप छान होतं, पण याला 8-9 वर्ष झालेले. तर संसारामधली एक गोष्ट अशी विकायला जेव्हा जाते ना तेव्हा खूप असं मन हर्ट होतं आहे. एक जागा रिकामी झाली, ती जागा रिकामी दिसताना खूप वाईट वाटतं आणि एक आपण तिळतिळ करून घेतलेला संसार असतो तो असा विकावा लागला ना की वाईट वाटतं, पण तो खराब झालेला आहे, त्याला ऑप्शन नाही आहे, विकावा तर लागणारच आहे, म्हणून मग मी ते कूलरसुद्धा विकून दिलं. तर चला छान एक दिवस पूर्ण म्हणजे ब्लँकेट छानपैकी सुकलेले आहेत. आणि आता मी तुमच्यासोबत एक महत्त्वाचं शेअर करणार आहे. म्हणजे झालं काय, 2 दिवस कडक उन्हामध्ये ब्लँकेट मी सुकवले, धुतले, चांगले व्यवस्थित स्वच्छ निघाले, पण मी विसरले याला कम्फर्ट लावायचं. तर कम्फर्ट लावायचं विसरले, पण मग आता कम्फर्ट लावण्यासाठी पुन्हा मला ब्लँकेट ओले करावे लागतील ना. तर मग मी काय केलं माहिती का, एक ट्रीट केली, आयडिया केली एक कम्फर्ट लावण्याची, तीच तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, एक प्लास्टिकची बॉटल घेतली आणि त्या प्लास्टिकच्या बॉटलमध्ये ना कम्फर्टचा शॅशे असतो ना तो पूर्णपणे ओतून दिला. ते एवढे कम्फर्ट मला आता एवढं ब्लँकेटला आहे ना कम्फर्ट लावण्यासाठी 4 शॅसे लागलेले, पण स्टेप बाय स्टेप जसं जसं लागतील तशा तशा पद्धतीने मी हे सोल्युशन तयार करून घेतलं. तर एक प्लास्टिकची बॉटल घेतली, त्यामध्ये एक शाशे पूर्णपणे कम्फर्टचा आहे ना ओतून घेतला. आणि मला हा ना पिंक कलरचाच कम्फर्ट खूप आवडतो, ब्ल्यू कलरचा पण येतो, स्काय ब्लू कलरचा, पण मला हा पिंक कलरचा याचा जो वास आहे ना तो इतका छान आहे ना की बस. त्यानंतर त्याच्यामध्ये ना मावेल तितकं असं पाणी टाकून घेतलं. आता याचा उपयोग काय झाला मला, बेनिफिट याचा मला नंतर जास्त प्रमाणात कसं समजलं की बघा, आपण खूप साऱ्या पाण्यामध्ये कम्फर्ट टाकतो आणि मग त्यामध्ये जेव्हा आपल्या कपडे भिजवतो ना त्यावेळेस त्याला इतका वास येत नाही जेवढे हे सोल्युशन मी तयार केलं. आणि त्यानंतर माझ्या ब्लँकेटचा जेव्हा मी वास घेतला ना तर इतकं सुंदर वाटलं ना की बस. तर बघा आता हा स्प्रे ना अशा पद्धतीने मी तयार करून घेतला आणि सगळ्या ब्लँकेटवरती ना तो स्प्रे करून घेतला. आता तुम्ही म्हणाल की तू डायरेक्ट फडचीवरतीच ब्लँकेट अशा पद्धतीने टाकले, ते धुतलेले आहे, तुझ्या फडचीवर डायरेक्ट टाकलेलं आहे. तर याआधी मी काय करते, ब्लँकेट किंवा गोधड्या वगैरे अशा पद्धतीने फडचीवर डायरेक्ट टाकण्याआधी पूर्ण फडची ना क्लीन करून घेते. अदरवाईज इतर वेळी तर माझी फडची अगदी क्लीनच असते, पण जर ब्लँकेट, गोधड्या, कपड्यांच्या घड्या वगैरे जर डायरेक्ट मला करायच्या असतील तर अशा पद्धतीने मी फडचीवर टाकून घेते आणि त्याआधी फडची अगदी स्वच्छ करून घेते. कारण माझ्याकडे ना बेड नाही आहे आणि इतके मोठे ब्लँकेट्स ते मला सोफ्यावरती सुद्धा असे म्हणजे पसरवता आले नसते ना मोकळे असे, त्यामुळे मग मी खाली लादीवरतीच टाकून घेतले. सॉरी, बेड नाही असं नाही आहे, बेड आहे पण तुम्हाला माहिती आहे तो फोल्ड करून ठेवलेला आहे. तर बेडवरतीच ब्लँकेट छानपैकी मोकळे झाले असते, पण आता पर्याय नाही आहे. सो असा काहीतरी जुगाड आपण करायचा असतो आणि सोल्युशन काढायचं असतं. त्याच पद्धतीने मी माझी कपड्यांना कम्फर्ट लावण्याची पद्धत तुमच्यासोबत शेअर केली. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी थोडासा उशिरा घेऊन येते कारण मला त्याचे बेनिफिट्स बघायचे होते की कम्फर्ट मी जे लावलं आहे त्याचा यूज होतोय की नाही होतोय. तर खरंच 2 दिवस झालेले तरी माझ्या ब्लँकेट्सला छान असा वास अजून पण दरवळतोय आणि उपयोग झाला आहे माझा हा स्प्रे बॉटल बनवून. आणि बघा ना, घड्या घालून झालेलं आहे तरी पण मग मी अशा पद्धतीने स्प्रे करते. तर आता तुम्ही म्हणाल घड्या घालून तशाच ठेवायच्या का, तर नाही, ओलं असतं ना थोडंसं तरी, तर मग पुन्हा ते ब्लँकेट मी ना असे खेळती हवेमध्ये आणून टाकले आणि हवेच्या झुळुकणे वगैरे ते ब्लँकेट सुकून जातील. जे कम्फर्टचं पाणी आहे ते सुकून जाणार, पण कम्फर्टचा वास हा ब्लँकेटला कायम राहणार आहे. तर इतकं छान वाटलं हे सोल्युशन जेव्हा मी तयार केलं आणि स्वतःचं काहीतरी डोकं वापरलं आणि ब्लँकेट ओले न करता कम्फर्ट मी त्यामध्ये कम्फर्टचा वास कसा येणार माझ्या ब्लँकेट्सला तोच मी विचार केला. तर इतके छान वाटत होते सगळ्याच ब्लँकेट्सला, जेवढे काही धुतले होते तेवढे सगळ्या ब्लँकेट्सला आहे ना कम्फर्ट अशा पद्धतीने लावून घेतलं. नंतर मग सारखं 2-3 घड्या घालून झाल्या, फरशी थोडी खराब झाली होती म्हणून मग पुन्हा सोफ्यावरतीच आहे ना अशा पद्धतीने ब्लँकेट पसरवून घेतलं आणि मग त्याच्यावरती स्प्रे करून घेतला. तर मला असं वाटतं ना आता की इतर यूज जे मी डेली यूज करते ना कम्फर्ट, माझ्या रोजच्या वापरातल्या कपड्यांना पण मी कम्फर्ट यूज करत असते. तर असं वाटतंय की पाण्यामध्ये भिजत ठेवून आणि मग नंतर ते वॉश करून नंतर पिळून घेण्यापेक्षा आहे ना अशा पद्धतीने जर कम्फर्ट लावलं ना तर मला असं वाटतं की फायदेशीर होईल, म्हणजे फायदा होईल त्या गोष्टीचा मला असं वाटतंय आणि झाला आहे मला. त्यामुळे मी आता डेली यूजचे जे कपडे असतील ना तर त्या कपड्यांना अशा पद्धतीनेच कम्फर्ट लावत जाईल. तर आता बघा दिवसभरामध्ये कम्फर्टमध्ये सॉरी उन्हामध्ये छानपैकी सगळे काही सुकून गेलेले आहेत ब्लँकेट. आणि आता मी ना त्याची घडी तुमच्यासोबत शेअर करते की मी ब्लँकेटच्या घड्या कशा घालते, कारण की आता हे ब्लँकेट ना डायरेक्ट हिवाळ्यामध्ये किंवा मग पावसाळ्यामध्ये, आता पावसाळा जर लागला गरज वाटली तर त्यावेळेसच निघणार आहे. तर मग याच्या घड्या कशा सिक्युअर राहतील किंवा त्या घडीच्या घडी व्यवस्थित मी कशी स्टोअर करू शकेल किंवा कमी जागेमध्ये कसं स्टोअर करू शकेल तेच मी बघते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही आहे ना ब्लँकेटच्या घड्या घालू शकता आणि व्यवस्थितपणे तुमच्या बेडमध्ये त्या स्टोअर करून ठेवू शकता, जेणेकरून त्याची घडीसुद्धा मोडणार नाही आणि व्यवस्थित आपले हे ब्लँकेट्स राहणार आहे. तर माझ्या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत आहे ना नेहमी काहीतरी युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते, काहीतरी tips आणि म्हणजे ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्या जर माझ्या असतील तर मी नक्की तुम्हाला सांगते की ही tips माझी आहे, नक्की तुम्ही फॉलो करून बघा. तर अशा पद्धतीने आता बघा मला डायरेक्ट आता पावसाळ्यात किंवा हिवाळ्यामध्येच या ब्लँकेटची गरज पडणार आहे. सो मी त्या अशा पॅक कशा त्याच्या घड्या बनतील ना तेच बघते आणि सगळ्या ब्लँकेटच्या मी घड्या ह्या घालून घेतलेल्या आहे. त्यानंतर आहे ना घड्या घातल्या आपण, मग आता आणखीन त्याला वास आहे ना महिनाभर राहण्यासाठी, महिनाभर तर नाही ॲटलिस्ट 15 दिवस राहण्यासाठी ना काय केलं, एक बाऊल घेतला, त्यामध्ये कापसाचे असे गोळे करून घेतले आणि त्यामध्ये पुन्हा आहे ना कम्फर्ट टाकून घेतला. आता पुढे मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये की मी ह्या गोळ्यांचं काय केलेलं आहे. तर अशा पद्धतीने ना कम्फर्टमध्ये सगळे गोळे भिजवून घेतलेले आणि एक याच्या आधी पण एका व्हिडिओमध्ये मी कम्फर्टचा यूज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की कम्फर्टचा यूज फक्त कपड्यांनाच नाही तर आपण कशा कशाला करू शकतो, त्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बघा कापसाचे गोळे करून घेतले होते ना, तर मग एक गोणी घेतली, त्या गोणीच्या एकदम तळाशी 2-3 गोळे टाकून घेतले. त्यानंतर त्यावरती एक ब्लँकेट टाकलं आणि त्यानंतर दुसरं ब्लँकेट अशा पद्धतीने गोणीमध्ये भरून घेतले, कारण आता याला मला याची गरज नाही आहे आणि बेडमध्ये स्टोअर करू शकत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने गोणीमध्येच मी हे ब्लँकेट स्टोअर करून घेतले. त्यानंतर पुन्हा ब्लँकेटच्या वरतून कम्फर्टचे जे गोळे आहेत कापसाचे ते टाकून घेतले आणि सर्व ब्लँकेट्स एका गोणीमध्ये पॅक करून घेतले. तर अशा पद्धतीने स्टोअर केलेला आहे. कसा वाटला आजचा व्लॉग, आजचा काहीतरी युजफुल वाटला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता व्हिडिओला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू शकता. मी अशाच पद्धतीचे माझे डेली रुटीनमध्ये तुम्हाला जे काही दाखवता येईल युजफुल त्याचाच माझा प्रयत्न असतो. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.